नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहेत जनशक्ती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते कॉम्रेड अजित अभ्यंकर, कॉम्रेड किरणताई मोघे, कॉम्रेड गणेश दराडे, कॉम्रेड वसंत पवार व कॉम्रेड अपर्णा दराडे हे उपस्थित होते. पत्रकार परिषदेत काय मुद्दे मांडले ते पाहूयात.
त्यात पुणे जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराच्या संदर्भात एकंदरीतच देशात आम्ही जी परिस्थिती पाहतोय की India फ्रंट पूर्ण देशभर तयार झालेली आहे. जे केंद्रातलं सरकार आहे त्या सरकारनं गेल्या 10 वर्षामध्ये सामान्य माणसाचे जे काही स्वप्न होते ते भंग केलेले आहे. जे वचन दिलेले होते त्याची पूर्तता केलेली नाही. आणि एवढंच नव्हे तर आमचं तुमचं जे संविधान आहे ते सुद्धा धोक्यात आलेलं आहे. म्हणून देशभर India फ्रंट तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष त्याचा घटक पक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी तयार झालेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये चारही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार नॉमिनेशन त्यांचं दाखल झालेलं आहे. बारामतीमधनं सुप्रियाताई सुळे असतील, शहरामधनं रवींद्र धंगेकर असतील, मावळमधनं संजोग वाघेरे पाटील असतील आणि शिरूरमधनं डॉक्टर अमोल कोल्हे, या चारही उमेदवारांना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं पूर्णरित्या जाहीर पाठिंब्यासाठी ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे आणि पूर्ण ताकदीनं आम्ही या चारही उमेदवारांच्या प्रचारात उतरू आणि लोकशाही वाचवण्यासाठी या देशाची आमचं प्रत्येक नागरिकाचं मला असं वाटतं की ते कर्तव्य असेल, म्हणून आम्ही ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. मी आमचे नेते, वरिष्ठ नेते कॉम्रेड अजित अभ्यंकर यांना विनंती करतो की त्यांनी पुढील मार्गदर्शन करावं.
मित्रांनो, निष्कर्ष हा माझे साथी कॉम्रेड गणेश दराडे यांनी सांगितलेला आहे, परंतु आम्ही या निर्णयाची अंमलबजावणी कशी करणार आहोत आणि का करणार आहोत हा इथं महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला माहिती आहे की कम्युनिस्ट पक्ष हा काही एक समाजातल्या वंचित शोषितांसाठी काम करणारा पक्ष आहे आणि या भूमिकेतून आम्हाला ही लोकशाही वाचवणं का महत्त्वाचं वाटतं आणि खास करून पुणे जिल्ह्यामध्ये त्याच्या संबंधातले प्रश्न काय आहेत की जे केंद्राच्या धोरणांशी किंवा त्याच्या राज्य पातळीवरती होणाऱ्या अंमलबजावणीशी संबंधित आहेत, त्यातले आपला फार वेळ न घेता त्यातले 2-3 मुद्दे स्पष्ट करतो. आणि आमची सर्व जी हा जो पाठिंबा आहे हा सक्रिय पाठिंबा असेल. आमच्या साधनांच्या साहाय्याने आम्ही या उमेदवारांचा स्वतंत्रपणे आणि त्यांच्याबरोबर सुद्धा एकत्रितपणे प्रचार करण्याची भूमिका ठरवलेली आहे. स्पेसिफिकली सांगायचं झालं तर पुणे जिल्ह्यामध्ये कामगार क्षेत्रामध्ये एक अशा प्रकारच्या टेस्ट केसेस या भाजप सरकारने केंद्रातल्या केलेल्या आहेत आणि राज्यातल्या त्यांच्या एजन्सी त्याची अंमलबजावणी केलेली आहे. ती म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये मावळ परिसरात म्हणजे तळेगावमध्ये जो जी नावाचा कारखाना होता, जनरल मोटर्स, जी नव्हे GM general मोटर्सचा, 1000पेक्षा जास्ती कामगार जिथे काम करत होते त्या कारखान्याला त्यांनी रितसर कुलूप लावलं. तिथे नवीन मोटार तयार करण्याचा कारखाना येत असून सुद्धा त्यातल्या एकाही कामगाराला तिथं कामावर घेणार नाही अशी भूमिका घेतली. केवळ एवढंच नाही तर ज्या वेळेला अशा प्रकारची बंद करण्याची जेव्हा काही बंद करण्याचा निर्णय घ्यायचा असतो त्यावेळेला सरकारची पूर्वपरवानगी आवश्यक असते. ती पूर्वपरवानगी घेण्याचा अर्ज माननीय उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा या कंपनीचा अर्ज फेटाळला होता, परंतु तो प्रकरण न्यायालयात गेलं. न्यायालयात गेल्यानंतर यानंतर आलेल्या घटनाबाह्य सरकारकडे यांनी काही दिवसांनी पुन्हा अर्ज केला त्या जनरल मोटर्स कंपनीने, आणि तो पुन्हा अर्ज केल्यानंतर या सरकारने 2 वर्ष गेल्यानंतर 2 वर्षानंतर बॅकडेटेड तो अर्ज मंजूर केला. हे जगातला एक विक्रम आहे की कारखाना बंद करायचा आहे त्याच्यासाठी पूर्वपरवानगी आवश्यक आहे. पूर्वपरवानगी तर सोडाच, म्हणजे दिलीच परवानगी ती द्यायला नाही पाहिजे, ती दिलीच तर ती प्रॉस्पेक्टिव्हली द्यायला पाहिजे. यांनी रिट्रॉस्पेक्टिव्हली दिली आणि दुसरं 2 वर्ष रिट्रॉस्पेक्टिव्हली दिली. त्याच्यामुळे त्याच्या आधीचे 2 वर्ष म्हणजे 21 पासून 23 पर्यंतचे कामगारांचे, ऑगस्ट 23 पर्यंतचे कामगारांचे पगार सुद्धा कंपनीला द्यायला लागू नये याच्यासाठी कामगार मंत्री सुरेश खाडे आणि मुख्यमंत्री आणि यांनी मोदी आणि शहांच्या आदेशावरनं ही कामगिरी केली.
पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे की अनेक फॅक्टरीजमध्ये आगी लागल्या, स्फोट झाले, त्याच्यामध्ये एका वेळेला 10-10, 12, 17 सुद्धा कामगार जळून ठार झाले. त्याच्यामध्ये तरी असं आहे, महिलांचं प्रमाण खूप जास्ती आहे, कारण त्यांना तर काही त्या विचारत पण नाहीत काय कुठे कायदा आहे नाही, ते मिळेल ते काम कुठे कोंडून बसून करतात. अशा आता असं का होतं, कोणी म्हणलं अपघात आहे, परंतु तिथे फॅक्टरीज कायद्याची तपासणी होत होती का? तर आपल्या असं लक्षात येईल की 20 पेक्षा जास्ती कामगार काम करत असून सुद्धा तिथं एकही फॅक्टरी इन्स्पेक्टर कधीच फिरकलेला सुद्धा नव्हता. आता काय फिरकला नव्हता, कोणी म्हणलं सरकारशी काय संबंध आहे, याचा डायरेक्टली सरकारशी संबंध आहे. याचं कारण असं की 20 पेक्षा जास्ती कामगार असतील तर तिथं फॅक्टरी कायदा, त्या ठिकाणी प्रॉव्हिडंट फंड कायदा, त्या ठिकाणी ESI कायदा, हे तिन्ही यंत्रणा ज्याच्या स्वतंत्र आहेत असे कायदे लागू होतात, ज्याचे लाभ कामगारांना डायरेक्टली देय आहे. परंतु या सरकारने म्हणजे मोदी शहा सरकारने आणि महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकारने अशी व्यवस्था केलेली आहे की मालकांना सांगितल्याशिवाय आणि दिल्लीतून आणि मुंबईतून डायरेक्टिव्ह आल्याशिवाय म्हणजे ऑर्डर आल्याशिवाय कुठल्याही फॅक्टरी इन्स्पेक्टरनी, प्रॉव्हिडंट फंड इन्स्पेक्टरनी, ESI इन्स्पेक्टरनी तिथे व्हिजिट करायची नाही, अशी ऑर्डर आहे. हा डबल इंजिन सरकार आहे. हे डबल इंजिन सरकारचा अर्थ हा आहे.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.